इंडिया आघाडीला मिळणारी पंधरा मतं अवैध ठरवली गेली, संजय राऊतांचा आरोप. cross voting झाल्याची राऊतांकडून शंका व्यक्त. सत्ता असलेल्यांना दहा मतच इकडे तिकडे करता आली, राऊतांची टीका. इंडिया आघाडीची मतं राधाकृष्णन यांच्या पारड्यात पडली, त्यामुळे विरोधी पक्ष तोंडावर पडला, मुख्यमंत्री फडणवीसांचा टोला. NDAच्या उमेदवाराला पस्तीस मतं अधिक मिळाली, shrikant शिंदेंचा दावा. तर पक्षाच्या पुढे जाऊनही काही संबंध टिकवणं महत्त्वाचं असतं, shrikant शिंदेंचं वक्तव्य. राज्यातून मतं फुटली म्हणणाऱ्यांचा मेंदू गुडघ्यातही नाही, महाराष्ट्रातून मतं अजिबात फुटली नाहीत असं वक्तव्य sanjay raut यांनी केलंय. आमच्या पक्षात कोणीही नाराज नव्हतं, भाजपत नाराजी होती, राऊतांची टीका. cross voting झालं असेल तर त्याचा तपास केला पाहिजे, काँग्रेस खासदार मनीष तिवारींची मागणी. खासदारांनी cross voting करणं चिंतेची बाब, मनीष तिवारींचं वक्तव्य. ठाण्यात सत्ता आणायची असेल तर रावणाच्या अहंकाराचं दहन करावं लागेल, भाजप नेते गणेश नाईकांचं वक्तव्य. अप्रत्यक्षरित्या एकनाथ शिंदेंना इशारा दिल्याची चर्चा. सत्ताधारी रोज तोंडावर पडतायत, कॅबिनेटमध्ये केवळ गँगवॉर होणं बाकी आहे, संजय राऊतांची गणेश नाईकांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया. नवी मुंबईत ganesh naik क्रांती घडवणार, राऊतांचं वक्तव्य. hyderabad gazette संदर्भात राज्य सरकारकडून पावलं उचलण्यास सुरुवात. गाव पातळीवर समितीमधील सदस्यांसाठी प्रशिक्षण सत्र आणि कार्यशाळा आयोजित करण्याचे निर्देश. उपसमितीचे अध्यक्ष radhakrishna vikhe patil यांच्या निर्देशानुसार आदेश. hyderabad gazette पाठोपाठ सातारा गॅझेटसाठी शासनाकडून हालचाली. सातारा गॅझेटचा अभ्यास करून अहवाल सादर करा, मराठा आरक्षण उपसमिती बैठकीत पुणे विभागीय आयुक्तांना आदेश. मराठा आंदोलकांकडून सातारा गॅझेटचीही मागणी करण्यात आली होती. कुणबी प्रमाणपत्र वितरित करण्यासाठी प्रशासन स्तरावर हालचालींना वेग. गाव पातळीवर गठीत केलेल्या समितीचं प्रशिक्षण आणि कार्यशाळा आयोजित करण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना सूचना. आपल्याला अनुसूचित जाती प्रवर्गात समाविष्ट करण्याची धोबी समाजानं मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे. सध्या धोबी समाज केंद्रीय सूची आणि राज्य सूचीमध्ये इतर मागासवर्ग प्रवर्गात आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून आजचे नियोजित कार्यक्रम रद्द करण्यात आले. आजारी असल्यामुळे नियोजित कार्यक्रम रद्द केल्याची कार्यालयानं माहिती दिली आहे. मंगळवारची बैठकही प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या नेतृत्वातच पार पडली. मालेगाव शिक्षक घोटाळा प्रकरणात मोठी कारवाई करण्यात आली आहे. जिल्हा परिषद शिक्षण विभागातील प्रमुख अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. जिल्हा परिषद शिक्षण अधिकारी, उपशिक्षण अधिकारी आणि कार्यालयीन अधीक्षकांवर कारवाई करण्यात आली आहे. बारामतीमध्ये महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस विरोधात महाविकास आघाडीचं आंदोलन. विधेयक घटनाविरोधी लोकशाहीला धोका असल्याचं म्हणत बारामतीमध्ये युगेंद्र पवारांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन. गोंदिया जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचाऱ्यांच्या संपामुळे ग्रामीण भागात आरोग्य सेवा कोलमडली. तेवीस दिवसांपासून बेमुदत संप सुरू. कंत्राटी कर्मचाऱ्यांचा नियमित सेवेत समायोजनासाठी संप.
मुंबईतील दादरचा कबूतरखाना पूर्णतः बंद. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर पालिकेनं कारवाई केल्यामुळे कबूतरखाना बंद. परिसरातील कबुतरांची संख्याही लक्षणीयरित्या कमी झाल्याचं चित्र. मुंबईतील डीएन नगर ते मंडाळे metro दोन बी मार्गिकेचा पहिला टप्पा या महिनाअखेर प्रवासी सेवेत दाखल होणार. मेट्रो रेल सुरक्षा आयुक्तांच्या पथकाकडून आजपासून तपासणी. मीरा भाईंदरकरांना उपमुख्यमंत्र्यांकडून दिवाळीचं गिफ्ट. dahisar toll naka स्थलांतरित केला जाणार, त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या सुटण्यास मोठी मदत होणार. रस्ते काँक्रिटीकरणाच्या महानिविदांपैकी एकोणपन्नास टक्के कामं पूर्ण, उर्वरित कामं ऑक्टोबर महिन्यापासून हाती घेतली जातील. ही सगळी कामं पूर्ण होण्यास दोन हजार सत्तावीस साल उजाडेल. पाणंद रस्त्यांसाठी मुख्यमंत्री बळीराजा पाणंद रस्ते योजना आमदारांच्या अध्यक्षतेखाली मतदारसंघ निहाय समिती स्थापन होणार. शेतकऱ्यांच्या हितासाठी मुख्यमंत्री बळीराजा पाणंद रस्ते असं नवीन योजनेची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी माहिती दिली. महापालिकांना प्रकल्प पूर्ण करण्यासाठी स्वहिश्शाचा निधी उभारण्यास हुडकोकडून दोन हजार कोटी रुपयांचं कर्ज. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत कर्जाबाबत मान्यता. राज्यभरामध्ये अपर परिवहन आयुक्तांपासून ए I am V पर्यंत सातशेहून अधिक पदं रिक्त. परिणामी प्रशासनावर ताण. अनेक कामं रखडत असल्यानं रिक्त पदे तातडीनं भरण्याची अनेक संघटनांची मागणी. नागपूरमध्ये महावितरणकडून नियमित देखभाल आणि दुरुस्तीच्या कामांसाठी वीज पुरवठा बंद असेल. शहरातील काँग्रेस नगर, गांधीबाग, सिव्हिल लाईन्स, महाल आणि बुटीबोरी या विभागांचा वीज पुरवठा आज बंद असेल. गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण राज्यात पावसाची उघडीप. राज्यामध्ये रविवारपासून पाऊस पुन्हा सक्रिय होणार असल्याचा हवामान विभागाचा अंदाज. ऐतिहासिक जंजिरा किल्ला पावसाळ्यानंतर पुन्हा पर्यटकांसाठी खुला करण्यात येणार. दोन ऑक्टोबरला महात्मा गांधी जयंतीचं औचित्य साधून किल्ल्याचे दरवाजे उघडणार. पुण्यातला भिडे पूल हा आजपासून वाहतुकीसाठी पुन्हा बंद. मेट्रोच्या पादचारी मार्गासाठी पूल बांधण्यात येत असून त्याचं काम आजपासून पुन्हा सुरू करण्यात येणार. जळगाव शहरातील सुवर्ण बाजारपेठेत ट्रम्प टॅरिफचा परिणाम. सोने दरात काही दिवसांपासून सातत्यानं वाढ. जळगावमध्ये एक सप्टेंबर रोजी चोवीस कॅरेट सोन्याचे दर जीएसटीसह प्रति दहा ग्रॅम एक लाख आठ हजार चारशे एकोणसाठ रुपये. आयफोन सेव्हन्टीनची मालिका एकोणीस सप्टेंबरपासून भारतात विक्रीसाठी उपलब्ध. किंमत ब्याऐंशी हजार नऊशे पासून सुरू. ॲपलकडून अधिकृत घोषणा. उच्चतम मॉडेलची किंमत दोन लाख एकोणतीस हजार नऊशे पर्यंत. टीईटी बंधनकारक करण्याच्या निर्णयाचा पुनर्विचार करावा, शिक्षक भरतीचे सरन्यायाधीश भूषण गवई यांना पत्र. सर्वोच्च न्यायालयानं टीईटी बंधनकारक केल्यानं शिक्षकांमध्ये भीती. एमपीएससीकडून घेण्यात आलेल्या राज्यसेवा मुख्य परीक्षेचा निकाल जाहीर. त्यामध्ये एकूण एक हजार पाचशे सोळा उमेदवार मुलाखतीसाठी पात्र. आता पात्र ठरलेल्या उमेदवारांची वैद्यकीय तपासणी होईल.
नवदाम्पत्याचा सरकारी कार्यालयात खर्च होणारा वेळ वाचणार. विवाह नोंदणीच्या दिवशीच प्रमाणपत्र मिळणार. मुंबई महापालिकेकडून विवाह नोंदणी प्रक्रिया सोपी करून नागरिकांना दिलासा. मुंबईमध्ये पंधरा मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत सामूहिक रेबीज लसीकरण मोहीम राबवण्यात येणार. श्वानांच्या चाव्यामुळे होणाऱ्या रेबीज या प्राणघातक रोगापासून बचाव करण्याच्या उद्देशानं पालिकेचा पुढाकार. पुणे शहराच्या हवेच्या गुणवत्तेत वाढ. वायू प्रदूषण रोखण्यासाठी पुणे महापालिकेच्या प्रयत्नांना यश. केंद्र सरकारच्या स्वच्छ वायू सर्वेक्षण दोन हजार पंचवीस मध्ये पुणे शहर दहाव्या स्थानी. नवेनगरमधून इन्सास रायफल घेऊन पळून जाणाऱ्या दोघांना पोलिसांकडून अटक. या दोन्ही आरोपींना महाराष्ट्राबाहेरून अटक करण्यात आली. एनआयए आणि महाराष्ट्र एटीएस देखील तपासात सामील. लालबागच्या राजाच्या विसर्जनावेळी सोशल मीडियावर चुकीचा मेसेज देणाऱ्या फोटोग्राफर विरोधात गुन्हा दाखल. पोलिसांच्या बंदोबस्ताबाबत बदनामीकारक रील व्हायरल केल्यानं काळाचौकी पोलीस ठाण्यात कारवाई. नवी मुंबईच्या कोपरखैरणेमध्ये जुन्या वादातून दोन गटात तलवार कोयत्यानं हल्ला. या प्रकरणी कोपरखैरणे पोलिसांकडून पाच जणांना अटक, तर एक जण फरार.